आपण पाहत आहात महा टाईम्स न्यूज, नवा काळ नव्या बातम्या.
भारतीय जनता पार्टीचे या अक्कलकोट नगर परिषदेचे उमेदवार मिलन कल्याण शेट्टी, सगळे नगरसेवक यांच्या प्रचाराचा शुभारंभ या अक्कलकोटमधील आमचे सगळे सहकारी नेते मंडळी, तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे, देवस्थान समितीचे अध्यक्ष आणि आमचे उमेदवार जी महेश मालक इंगळेजी, आमचे शिवशरण जोजनजी, आमचे महेश हिंडोळेजी, यशवंत धोंगडेजी या सगळ्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत स्वामी समर्थ आणि ग्रामदैवत मल्लिकार्जुनाच्या चरणी लीन होऊन आज आमच्या प्रचाराचा शुभारंभ आम्ही केलेला आहे. मागच्या 5 वर्षामध्ये या पुण्यभूमी अक्कलकोट तीर्थक्षेत्राचं विकास कामाचं जे हाती घेतलेले कामं आहेत, ते राज्याचे आमचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली जी विकास कामं अक्कलकोटमध्ये केलेली आहेत, जे कामं चालू आहेत, ह्या कामांचा आलेख, कामाचा आढावा जनतेपुढं ठेवून, स्वामी समर्थांच्या चरणी ठेवून आम्ही आज जनतेच्या घरी मतं मागण्यासाठी आज आम्ही बाहेर पडत आहोत. मला निश्चित खात्री आहे, या स्वामींच्या पुण्यभूमीत माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस या दोघांच्या नेतृत्वाखाली जी कामं मागच्या 5 वर्षात या शहरात झालेली आहेत, त्या कामाला प्रतिसाद अक्कलकोटकर निश्चित देतील आणि मोठ्या बहुमताने, मोठ्या मताच्या फरकाने भारतीय जनता पार्टीचे सगळ्या उमेदवारांना विजय करतील याची आम्हाला आशा आहे, खात्री आहे.